नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. 2 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडत अजित पवार यांनी जवळपास 40 आमदारांसह आपल्यासोबत घेत भाजप शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला पाठिंबा दिला आणि ते सत्तेत सहभागी झाले. आणि तेव्हापासून महाराष्ट्रातील भाऊबंदकीचा खऱ्या अर्थाने दुसरा टप्पा, दुसरा अध्याय सुरू. त्याचीच परिणिती पुढं परवा झालेल्या लोकसभा निवडणुकीत दिसून आली. या लोकसभा निवडणुकीत बारामतीच्या विद्यमान खासदार असलेल्या सुप्रिया सुळे की ज्या महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार होत्या, तर येथून महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाने अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली आणि इथं परत भावकीत लढत झाली. या लढतीत सुप्रिया सुळे या जवळपास 1.5 लाखाहून अधिक मतांनी विजयी झाले. याच ह्याच्यात दुसरी अशीच एक लढत झाली धाराशिव लोकसभा मतदारसंघात. धाराशिव लोकसभा मतदारसंघात तेथील विद्यमान खासदार असलेले <clears throat> Omprakash Raje Nimbalkar हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार म्हणून महाविकास आघाडीकडून या मतदारसंघात उमेदवार होते आणि त्यांच्या विरोधात भाजपत असलेल्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांच्या पत्नी सो अर्चना पाटील यांना <clears throat> Rashtrawadi Ajit Pawar पक्षात पाठवून त्या पक्षाची उमेदवारी सो अर्चना पाटील यांना घेतली आणि इथं ही परत ही ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि सो अर्चना पाटील यांच्यात लोकसभेची लढत झाली. या लढतीत ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सो अर्चना पाटील यांचा 3,20,000च्या जवळपास मतांनी पराभव केला. ही भाऊ या येथील पवनराजे आणि पद्मसिंह पाटील यांच्यानंतर पुढं ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि राणा जगजित सिंह आणि आता ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि अर्चना पाटील अशी ही भाऊबंदकीची लढत झाली. इकडं <clears throat> Parli म्हणजे बीड जिल्ह्यात आणि जळगाव जिल्ह्यात तसं आणि त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात थोडी दिलजमाई झाल्याचं दृश्य म्हणजे आपणास पाहायला मिळालं. साताऱ्यात शिवेंद्र राजे भोसले आणि उदयनराजे भोसले या दोघात तसं हाडवैरच, राजकीयाच्या दोघांचं एक थोडंही पटत नाही, पण तरीही शिवेंद्र सिंह राजे निंबाळकर यांनी, भोसले यांनी लोकसभेला आपल्याच पक्षाकडून आपलेच चुलते उदयनराजे भोसले हे उमेदवार असल्यामुळे आपली तलवार काही काळ म्यान केली आणि उदयनराजे भोसले यांचा त्यांनी प्रचार केला. या मतदारसंघातून उदयनराजे भोसले विजयी झाले. जळगाव जिल्ह्यात खडसे कुटुंबातच मग एकनाथ खडसे यांच्या सुनबाई <clears throat> रक्षा खडसे ह्या भाजप पक्षाकडून दोन वेळेस विजयी झाल्या होत्या आणि तिसऱ्या वेळी भाजपनं रावेर मतदारसंघातून त्यांनाच उमेदवारी दिली. त्यामुळं मग इथं काय होणार याकडं सर्वांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. मात्र नाथाभाऊंनीच शांत राहणं पसंत केलं आणि त्यांनी या मतदारसंघातून आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलं. त्यामुळं मग रक्षा खडसे आणि नव्यानंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात आलेल्या पाटील यांच्यात लढत झाली आणि इथं रक्षा खडसे विजयी झाले. तिसरं बीड लोकसभा मतदारसंघात भाजपनं विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांना उमेदवारी नाकारत इथून त्यांच्या ज्येष्ठ भगिनी राज्याच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली. त्या महायुतीच्या भाजप पक्षाकडूनच्या उमेदवार होत्या आणि साहजिकच महायुतीच्या राज्यातील सत्तेत त्यांच्याशी अगदी गेल्या 15 ते 20 वर्षापासून वैर असणारे त्यांचे चुलत बंधू धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते असल्यामुळं त्यांनाही शांत बसावं लागलं आणि पंकजा मुंडे यांचा प्रचारात हिरिरीनं सहभाग घ्यावा लागला. तर असं हे भाऊबंदकीतलं राज्यातलं हे चालू असतं. मग त्यात कुठं कुणी वरचढ ठरतं तर कुणी कोणाला पराभव स्वीकारावा लागतो. मात्र त्या कितीही काही झालं तरी भाऊबंदकीत आपले असलेले वाद, आपलं राजकीय वैर हे काही सोडायला तयार नसतात आणि त्यांच्या राजकीय वैराला, त्यांच्या भांडणांना खतपाणी घालणारी अनेक मंडळी जिथं तिथं असतात. त्यामुळे हे चालत राहणार हे मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.